घेतला ना, पाच चार वर्ष नमस्ते लंडन, पुन्हा हे माघारी येत नाहीत. आणि हा जो आका आहे ना, आका तर गेलाच पाहिजे, पण जर का आकाच्या आकाने काही यंटो बंडो केला असेल तर आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो. यांचे लफडे माणसं मारायचे तर आहेतच. अरे कोणत्या पद्धतीने तुम्ही संतोषला मारलं, ही कुठली पद्धत आहे? इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजांना ज्या पद्धतीने मारलं होतं, अतिशय हलहाल करून, हे पाहिलेलं आम्ही इतिहास आहे. मी बरोबरी करत नाही, करू शकणार नाही, कारण आमचा छत्रपती संभाजी राजा, संभाजी राजा स्वतः अठराशे लढाया जिंकणारा, बारा हत्तीचं बळ ज्याच्या भुजामध्ये होतं तो छत्रपती संभाजी राजा आमचा होता. मी छत्रपती संभाजी राजांची तुलना करणार नाही, परंतु आमच्या लेकराने नेमकं तुमचं बिचारा हो काय बिघडवलं होतं? अरे इथं दहावी दहावीला लेकरू आहे, एवढे एवढे लेकर आहे त्याचे, तुमचं काय बिघडवलं होतं? फक्त एका दलित समाजाच्या पोराची बाजू घ्यायला गेला होता, बाजू घ्यायला गेला म्हणून मारता. आणि जर तो व्हिडिओ आकाला तर शंभर टक्के दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा, पण आकाच्या आकाला दाखवला असेल आणि त्यांनी जर पाहिला असेल तर आकाच्या आका कर लो जल्दी तयारी, हम निकले है जेलवारी, असं सुद्धा तुम्हाला करावं लागल. पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही. आणि ते म्हणतायत सौ चुहे खाके बिल्ली हज को चली म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार काल परवा हे आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या. म्हणून आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं. आणि अजित दादा क्या हुआ तेरा तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने क्या जैसा नहीं है. संगीत दिघोळे पासून त्यांच्या संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरीज केले तर अजित दादा जरा हिशोब करा. आणि या हत्या कोणी घडवून आल्या, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण, कोणी हे उद्योग केलेत, हे जर तुम्हाला माहित नसलं तर परभणीला माणसं पाठवा, बारामतीचे माणसं पाठवा, बारामतीचे माणसं परळीत पाठवा. आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बर का, एका समाजापुरता नाही, इतर सगळ्या समाजाला काय वागणूक आहे तिथं.
काय वागणूक मिळते अठरा पगड जातीला? जीव मुठीत धरून बसताय. दोनशे दोनशे पाचशे पाचशे कुटुंब शहर सोडून चालले.